नमस्कार मंडळी, मी Reshma, Reshma Arnav lifestyle या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की पाऊस पडून गेल्यानंतर आपण जो जे पाणी साचलेलं होतं, ज्या जागेवर तुरी कुजून गेलेल्या होत्या त्या जागी डोबायचं काम चाललं होतं.
माझा नाही आवाज चांगला यायचा.
आणि शेतात मी बायका पण लावल्या होत्या, कारण मागच्या पिकासोबतच म्हणजे पहिल्यांदा पेरलेल्या तुरीसोबतच ह्या नवीन तुरीला थोड्याशा आगमागं होतात, तरी त्यासोबतच त्यात उडीद होता. आणि यावेळेस एवढी काही उडीद पण आणि तूर पण चांगली आली नव्हती. पण डोबून गेलं लावलं किंवा टोकन केल्यानंतर लगेच पाऊस आला नाही. आणि ही रेक मी व्हिडिओ खूप दिवसांनी म्हणजे बरेच तरी पंधरा दिवसांनी एडिट करत आहे. तर असं तुरी लावण्याचं आणि बी पण उरलेलं थोडंसं, तर ते ह्यासाठी उपयोगी आलं.
हम्म.
आणि तुरी डोबून झाल्यानंतर बी थोडंसं कमी पडलं, कारण पेरलं होतं आणि दाट पेरल्यामुळं बी पण थोडंसं उरलेलं.
हम्म.
तर असं चालू होतं, त्यासोबतच थोडंसं हे आणि रान इतकं निब्बर झालेलं पाणी साचलेलं, त्यामुळं ओल थोडा बी मातीत किंवा जमिनीत ओलावा नव्हता. आणि पाऊस तर आलाच नाही. नंतर थोड्या दिवसानं जे उगवलं होतं ते पण ते पण कोक्यांनी किंवा पक्ष्यांनी ते उकरून जे रोप आलेलं होतं तुरीचं, जे रोपटं आलं होतं ते पण खाल्लं होतं, कारण थोडंसं ते लावले होतं त्यापैकी निम्मच ठुलेलं होतं. आणि पाऊस आत्तापर्यंत महिना झाला आला नाही आणि सगळ्या धान्याला गरज आहे. आणि आता हे उगवलंय तर पण येईन का नाही ह्याची गॅरंटी नाही. म्हणजे शेतकरी हा बिनभरवशी आपलं त्यात सगळं इन्व्हेस्टमेंट करून पण हा म्हणजे नाही का हे असतो. इतकी इन्व्हेस्टमेंट फक्त डोळे झाक म्हणजे भविष्यावर हा येईल ह्या आशेवरच शेतकरीच करू शकतो. आणि दिवसभर आम्ही दोन एकर म्हणजे दोन एकरामध्ये जिथं जिथं निम्म्यातून हे झालं होतं ते टोकायचं काम चालू होतं. संध्याकाळी सहा वाजता बायकांची पण सुट्टी झालेली आणि छान असं वातावरण पण झालेलं आणि घरी जायची पण खूप घाई होती. तर तोपर्यंत मग किती राहिलेल्या की बाबा किती लागते, परत मी गेलेली परत ती मोजून, कारण उद्या येताना जर डोबायचं झालं तर किती लागेल. तर ही अशी विहीर आहे आणि विहिरीला भरपूर असं पाणी आलेलं आणि शेजारीच आमच्या एक नदी, त्यामुळं ह्या विहिरीला पाणी असं येतं. आणि छान असं संध्याकाळचं वातावरण झालं होतं सायंकाळचं. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला किंवा आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका.
तर चाललं होतं घरी, पण लाईन किती झाल्या तुरी झाल्या, बी पण संपलेलं आहे, तर घरी माघार. चला परत लाईन किती राहिले ते मोजू.
तर असेच शेतातील नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी किंवा माझी शेती पाहण्यासाठी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब.